पारू ग पारू.
चलो
चलो. तुम्ही तर कधी खाल्लं नसेल.
खाल्लं का कवा?
खूबसूरत ये पल सब इस दिल की बातों में जो आते हैं.
सोचेंगे तुम्हें प्यार.
कपड्यासाठी खूपच छान नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस आमचा दुसरा दिवस आणि आज आम्ही निघालो आहोत नेहरू प्राणी संग्रहालय येथे. आज मला वाटते बहुतेक तर 6 पॉईंट पाहिजे आहेत. त्यामधील आपण पहिला पॉईंट पाहणार आहोत नेहरू प्राणी संग्रहालय. आणि आता सगळ्या पोरांना आवरावरी सुरू केलेली आहे आणि जवळपास आवरली आहे. आंघोळ वगैरे करून आता मुलं खाली जात आहेत आणि खाली जाऊन आम्ही असा सुंदर असा एक छान फोटो काढणार आहेत आणि ते फोटो लगेच आमच्या ग्रुपला टाकणार आहेत, जेणेकरून पोरांना समजावं की हे कुठपर्यंत गेलेत. आणि बघू शकता,
विशेष म्हणलं तर आज आम्ही सकाळ सकाळ प्राण्याला उठवायला जाणार आहेत.
प्राण्याला उठवणार आहे त्याच्या असं कसं आहे, उठवायचं काम आम्ही करायचं.
आम्हीच करणार आहे.
ते आम्हाला आतापर्यंत उठवायचं काम केली, आम्ही त्याला उठवायचं काम करू नाही का. आणि पाठीमागचा ही आमची बिल्डिंग आहे, तिथं आमचा रूम आहे, तिथं आम्ही राहतो. हे गणेश काळे. नाम तुझे घेता देवा मन हो,
नाम तुझे घेता देवा होई समाधान.
तर आजचा दिवस आमचा सुरू झाला आहे आणि सगळ्यात पहिलं आज मॅडमला चहा प्यायची तलब झाली म्हणून चहा प्यायला चाललो. मग आता सकाळचा दिवस, सकाळ सकाळ म्हणजे चहा प्यावा जरा आणि चहा पिऊन सुरुवात करावं आपली ह्याची. सुरुवात तर झाली तशी, पण मॅडमला इच्छा झाली चहा प्यायची म्हणून चहा प्यायला चाललो आता सगळीच. आणि सांगायचं म्हणलं तर चहा प्यायल्याशिवाय दिवसा सुरुवात होत नाही कधीच.
आणि इकडे बघू शकता कसा इकडे पारव्यांचा तवा
टाकणार
निमुडा निमुडा निमुडा
एखादा गाणं होऊन जाऊ पाखरांवर.
पारू ग पारू.
हॅलो गाईज, आता आम्ही चाललोय चहा प्यायला. So morning morning good morning.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
आम्ही थांबलो होतो नाश्ता करण्यासाठी आणि पाठीमागे बघू शकता मुलं नाश्ता करत आहेत. जस्ट मी पण आताच नाश्ता केला आहे आणि मुलं पण नाश्ता करत आहेत. आता नाश्ता झाला की आता लगेच आपल्याला समोरचा पॉईंट म्हणजे प्राणी संग्रहालय जायचं आहे, नेहरू प्राणी संग्रहालय या ठिकाणी. नाश्ता झाला की लगेच निघणार आहोत आम्ही. तर
चला मग आता काय करू आपण सोबत आपण एक एक जणाचा घास खाऊ. चला
चला. खादड विघ्नेश. वेगळा खादड.
या खायला.
या खाला हे कधी बघितलं नसेल.
मी
रस प्यायला ये म्हणलं माय.
पहिल्यांदा खातोय मी असलं काय, पहिल्यांदा खातोय फक्त, कधी बघितलं बिघितलं नव्हतं याला.
आपल्या पुण्याकडे वडे असतात आणि
इकडे गुलाबजाम वडे.
नुसते वडे असतात. कशाचे वडे?
तर आमचा चहा नाश्ता वगैरे सगळं झालंय. आता नेहरू प्राणी संग्रहालयाला जायलासाठी तर आता आम्हाला बस लागली. मॅडम म्हणत होते इथं कठीण करी, इथं दुकान होतं. आता आम्ही बसमध्ये चाललो, निघालो. हो का सर, काय म्हणतात बघा, गेंड्या म्हणतात मला.
गेंड्या. अरे उठ रे, लेडीज.
काय इथं लेडीज सीट भांडणं, लेडीज सीटसाठी भांडणं झालेत. हे आमचा किरण लेडीज सीटवर बसलाय.
चला.
हा का, हा लेडीज सीटवर बसला आमचा किरण. हा छुआ फा छुआ छुआ छा छू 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 छा छमा हु हा हु हु हि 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 हा हु हा हु हा छमा हा हु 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 हि हि. तर दोस्तांना कशी वाटली माझी भाषा? नवीनच शिकलो इथं आल्यावर. होय, नवीन भाषा शिकलो आपण इथं आल्यावर.
कोणती?
आत्ताची.
बसमधून उतरल्यानंतर आता आम्ही आलो zoology park, Nehru zoology park. तुम्ही बघू शकता पाठीमागं कमान पण आहे, ती तुम्हाला कॅमेरामध्ये दिसत असेल. आणि थेट आता आम्ही रस्ता क्रॉस करून त्या ठिकाणी जाणार आहोत. अगदी पाहायला जर गेलं तर बसच्या पॉईंटलाच हा नेहरू झुलॉजी पार्क आहे. आणि आता सर लई तापले, तापू द्या, आता काय करणार आम्ही तरी, आहे का नाही. हा नेहरू झुलॉजिकल पार्क या ठिकाणी आलो. आणि आता मॅडम म्हणतात ग्रुप फोटो काढायचा आहे, तर बघू काढू ग्रुप फोटो नाही का. आता आतमध्ये गेल्यानंतर बघू. गार्डनमध्ये एंट्री बहुतेक 9:30 वाजता आहे आणि आता वाजलेत 9 वाजून 15 मिनटं, म्हणजे 9:15 झालेत. तर मॅडम म्हणे 15 मिनटं काय करतात, फोटो काढा तुम्ही. पाठीमागं बघू शकता मुलं फोटो काढत आहेत आणि आम्ही पण आता थोडे फोटो काढणारच आहोत. हे पाठीमागं आपल्या भाषेत स्टॅच्यू माहीत नाही कोणाचा आहे, पण भारी आहे. आणि तर दिवसाची सुरुवात चांगली झाली आणि फोटोशूट आता आम्ही करणार आहोत. या मुली सगळ्यांचे फोटो त्या ठिकाणी काढल्यानंतर ते आता फोटो काढत आहे. काय म्हणता आता फर्स्ट इयरच्या मुली. चला असो, आमचा फोटोग्राफर विघ्नेश थोरात, त्या मुली त्याचा फोटो काढत. विघ्नेश, विघ्नेश त्याच्या नादात आहे.
तर आता आम्ही आतमध्ये एंट्री मारली, ह्याच्यात आलो आणि 120 रुपये तिकीट होतं. आता गाडी म्हणलं गाडीने जास्त बघता येणार नाही, सगळी जनावर बघता येणार नाही, प्राणी बघता येणार नाही, सॉरी जनावरच म्हणतोय, प्राणी बघता येणार नाही, म्हणून जरा असं आम्ही चालतच जायचं ठरवलंय. आणि जितक्या लवकर होईल तितक्या लवकर इथनं बघून जाणार आहे. तिथनं एंट्री केलं केलं तर आम्हाला इथं मॅप दाखवलंय. मॅपमध्ये आता बघायचं कुठं काय कुठं काय नाही, सगळी माहिती सांगायची. हे असं मला हसायलेलं आज जरा थोडं.
खास करून मी इथं हत्ती बघण्यासाठी आलो. माझा आवडता प्राणी हत्ती आहे.
माझा आवडता प्राणी मलाच माहीत नाही, जी दिसेल ते आवडता समजावं लागेल मला तर इथं. आणि कसं म्हणलं तर आमच्यात बी जरा जनावर आहेत बरं का. मला तर मॅडमने अस्वलाची पदवी दिली, आता काय सांगावं तुम्हाला. त्याला काय म्हणले, काळे डुकार म्हणले.
आवडतो ते माहिती.
तुझा कोणता आवडता प्राणी?
माझ्या का?
चिचुंद्री, चिचुंद्री.
लवकर सांगायचं.
चुचुंदरी.
प्राणी नाही ते. वाव, पाण्यातली मुसळ. वा, किती छान आहे.
कसा खातोय बघा ती, कसा खातोय.
हे मॅडम, काच आहे, आवडत नाही तिकडं.
सांगितलं ना सरांनी आता. मुंगुसासारखा प्राणी.
वाव, गेला तिथे. हा दुसरा आलाय ते.
तर आम्हाला सुरुवातीलाच ते पाण्यातलं मुंगूस दिसलं, सेम ह्याच्यासारखं दिसत होतं, सेम ह्याच्यासारखं दिसत होतं.
पाण्यातलं मुंगूस. सेम माझ्यासारखंच.
आता काय सांगावं तुम्हाला.
काय सांगा तुम्हाला. आता आम्ही समोर जाऊन काय बघणार आहेत?
आता अजून पुढचं बघू.
मकाव पक्षी बरं का ते.
Hi guys.
Macau पक्षी बघितल्यानंतर आता आम्ही जाणार आहेत मगरमच्छ बघायला, सरपटणारे प्राणी बघायला.
मगरमच्छ बघायला.
चला तर चला
आणि हा
चला गाईज, चला.
चलो.
चलो.
निसर्गरम्य वातावरण आहे.
आता आपण कासव बघू, कासव केवढा आहे बघ. लगेच कासव दाखवतो तुम्हाला.
चलो.
चलो. हा कासव दिसला का?
केवढा कासव आहे बघा इथं.
प्राणी संग्रहालय आल्यानंतर आम्ही आलो तर साप वगैरे पाहिला नाही का, स्नेकचं वगैरे असते. तर चला बघू ता नाही का. हे कसं चालतंय, कसं आहे बाबा, कसा सरडे आहे.
इकडे इकडे चल. कुठं चालला तिकडे? इकडे ये.
वाव, चला.
ये बाहेर. हा, बाहेर ये.
आजगर बघणार आहोत, आजगर. ते बघा, दिसला ग बाई दिसला मला.
दिसला ग बाई.
दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला.
दिसला तुम्हाला बी दिसला.
दिसला काहीच.
मित्रांनो, ह्या ठिकाणी झाडावरील साप आहेत, ते नाही का हिरव्या कलरचे असतात ते साप आहेत. ते आता आपण मी तुम्हाला पाठीमागच्या कॅमेरा दाखवतो. खूप जहरीले विषारी साप असतात. दिसला का? दिसला का? दिसला. हे बघा, एक खूप विषारी साप आहे झाडावरचा. हालन पण उठ म्हणा रे बाबा, पैसे दिलेत आम्ही. ह्या झाडावर एक आहे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, दिसला का? हे अरे हल्लं म्हणा, हल रे काय त्याच्या मायला खाल नाही काही, ते काय हलणार आहे? नाग, असली नाग आलं की आलं की. हे बघा मित्रांनो, आपण कधी किंग कोबरा नाग बघितलेला नसेल. ते ह्या प्राण्याला संग्रहालयामध्ये आल्यानंतर मी तुम्हाला किंग कोबरा नाग दाखवतो.
विचार करतो
आता भरपूर काही प्राणी बघितले आम्ही, जिराफ, अस्वल वगैरे नाही का. त्या प्राण्याला बघून खूप चांगलं वाटलं आणि काही ठिकाणी बोर पण झालं नाही का. जे आपण प्राणी गावाकडे बघतो तेच प्राणी काही ठिकाणी होते. आता मॅडमला म्हणलं ह्या साईडला नको, आपण गार्डनच्या अपोजिट साईडला जाऊ म्हणलं. त्या ठिकाणी चांगले प्राणी वगैरे नाही का, पक्षी वगैरे आहेत. आणि तिकडं मेन म्हणजे सांगायचं तर वॉटर डॅम आहे आणि बोटिंग पण आहे. त्यामुळे तिकडं थोडं मन रमू शकते. आणि उन्हाचा पारा वाढल्यामुळे असे पोरांचे तोंड नाही का असे काय म्हणतात, बारीक झाले सध्या.
तुम्ही सुकले सगळे कंटाळे आहेत आता जरा थोडे. आम्ही त्यांचा मूड फ्रेश करू, पण आम्ही
आम्ही मूड फ्रेश करायला काय आम्ही काही करू शकत नाही, सांगू शकतो त्याला बुवा तिकडे चला.
फक्त आम्ही सांगू शकतो.
हां, याच्यावर काय करणार, काय करणार आहेत. चला बघू, तुम्हाला पण दाखवतो, आम्ही पण बघतो काय आहे काय नाही.
आणि अजून काय सांगायचं म्हणलं तर तुम्ही मगर बघा, केवढी मगर आहे ती, इतकी मोठी मगर,
मगर बघितला आम्ही, असली मगर होती, माझ्या मोठी होती, माझ्या मोठी मगर होती.
लय मोठी मगर होती आणि ती पाण्यातनं बाहेरच होती. Thank you, Jai Maharashtra.
जय मा. आता आमचं सगळं फिरून झाले आणि आता आम्ही चाललो दुसऱ्या पॉईंटला.
बाहेर चाललो, आधी जेवण करणार
अगोदर जेवण करणार, नंतर दुसऱ्या पॉईंटला जाऊ. काय झालं?
तुमच्या व्हिडिओमध्ये
हाय.
ह्या ना फर्स्ट टाइम इतकं चाललं असेल, इतकं कमीत कमी आज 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 किती झालं असेल रे?
4 किलोमीटर.
आज 4 किलोमीटर
है खूबसूरत ये पल, सब कुछ रहा है।
8 किलोमीटर चाललो काल. फर्स्ट टाइम 12 किलोमीटर, फर्स्ट टाइम 12 किलोमीटर चालले त्या जीवनात.
8 आणि 4 किती झाले? इतके पाय दुखायला लागलेत ना.
भरपूर पाहिजे साहेब.
लय म्हणजे लय पाय दुखायला लागले तर.
गाईज, हैदराबाद झुलॉजी पार्क मधून आता चाललोय आम्ही. सो लय ऊन लागते बघा, हे बघा, हे बघा इतकं सारा ऊन लागते, अख्खी गाव चाललंय बघा. आमची मॅडम आहेत, ही आमची शिरगिरे, आमचे सर आहेत, आमचे मॅडम आहेत.
शिल्पकार
गाईज बघा इतकं सारा ऊन आहे. आता आम्ही चाललोय मस्त, कुठे जातो जेवायला, आता खातो आणि मग पुढे जातो. Bye bye. Guys, आता आम्ही आलोय जेवायला. सो बघा
खाना खाने को आ जाओ.
तुम्ही तर कधी खाल्लं नसेल म्हणजे. तुम्ही तर कधी खाल्लं नसेल.
गाईज बघा, जेवण नाहीये, फक्त ताट आहे.
आता फक्त आम्ही ताट खाणार, बाकी काय खाणार नाही. तुम्ही तर कधी खाल्लं नसेल, खाल्लं नसेल तर या खायला.
आणि माझे भाऊ तुम्ही खाल्लं नसेल म्हणून बघा, तो कधी खाल्लेला नाहीये, त्यामुळे तो ताट खाणार आहे आता. बघा
ताट मला झाले बरं का.
जेवण करून झाल्यानंतर आमचं दुसरं ठिकाण काय आहे सर?
सालार म्युझियम.
सालार म्युझियम. आता इथं तिथं निघालोत आम्ही, एक 2 मिनिटात येईल वाटतंय. आपण जेवण करून एक बस धरली आणि बसनी पुन्हा तिथून थोडे चालत आलो.
सालार म्युझियम तर बघू, चला सालार म्युझियम
आता बघू पुढं किती वेळ लागतंय, गेल्यावर दाखवतो तुम्हाला कसं आहे काय. तर मंडळी आपण आज इथं आलेलो आहे. तर कुठे आमचं दुसरं ठिकाण सालारगंज म्युझियम इथं आलेलो आहेत आता.
सालार म्युझियमला. सालार म्युझियम
आता इथं आतमध्ये कसा विषय काय सगळं दाखवतो. कसं आहे म्युझियम आहे, कशा बाबतीत म्युझियम आहे
काय माहित नाही, आतमध्ये गेल्यानंतर बघू.
विचारून सांगतो. तर आतमध्ये गेल्यानंतर कळलंच आपल्याला तसं पण, बघू मग. तर आत्ताच आम्ही कोणतं होतं की
म्युझियम होतं सालार म्युझियम.
कोणतं ते म्युझियम आत्ताच फिरून आलो, पण आतमधलं काय दाखवू शकलो नाही, कारण की आतमध्ये कॅमेरा न्यायला आला नव्हता आणि मोबाईल पण न्यायला आला नव्हता, म्हणून काय दाखवलं नाही.
सालार म्युझियम एकच माहित.
आता इथं येऊन स्टेशनला येऊन थांबलो सगळी आमची गँग येऊन थांबली कॉलेजची. आणि अजून काय सांगायचं म्हणलं तर प्रसाद सरांनी आमच्यासाठी कलिंगड घेतले. आम्ही बघतो कलिंगड खात आणि इतकं गोड आहे, सरांसारखं गोड आहे एकदम, सरांसारखं गोड एकदम कलिंगड आहे असं.
आम्ही टरबूज खाण्याचा आनंद घेत आहे. कॉलेज गोड आहे. अरे बा, ही पण खात आहे, या खाला.
या खायला,
तुम्ही तर कधी खाल्लं नसेल.
खाल्लं का कवा? नाही खाल्लं का? या मग खायला.
तुम्ही तर कधी खाल्लं नसेल,
ते बघा, ते पाठीमागं मॅडम पण खाय,
तुमच्या आधी ते लोक खाऊन गेले.
या खायला.
या खाला. असा कुठं कुठं तरी आनंद घेतला पाहिजे नाही का. सलाम वालेकुम, सलाम वालेकुम याला. मित्रांनो, आता आम्ही आलो होतो चार मिनारपाशी आणि बघू शकता तुम्ही आता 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 मार्केट लागलेलं आहे.
आता आम्ही मार्केटला चाललोय आणि मग नंतर चार मिनार बघणार आहोत गाईज.
आता मार्केटमध्ये बघा तुम्ही, आता निस्ता राडाच होणार आहे. आता आता कोणी सरांच्या सूचनेचं पालन करत नाही, मला माहित आहे. तिकडे फार सर गरम होत आहेत. इकडे
ए, चालू आहे.
नाही नाही सुपदा तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा कुणा.
मोलाची
मी 36 नखरेवाली तरी तुम्हाला भेटाया आली.
आम्ही असल्या वातावरणात एकदम मस्तपैकी असं चाललो होतं. बघा गर्दी बघा तुम्ही, गर्दी गर्दी बघू शकता तुम्ही. इथं बघा कपडे बिपडे असे एकदम कपडे बिपडे असं सगळं एकदम असे खतरनाक नियोजन आहे इथं सगळं. बघू शकता तुम्ही.
तर
एकदा आला तर सारखं सारखं याल, पण एकदाच या, तुमची मर्जी राहते.
इस दिल की बातों में जो आते हैं।
मोबाईल जा रे.
कपड्यासाठी खूपच छान मार्केट आहे. इथं कधी आलात तर कपडे घेऊ शकता तुम्ही. बोल की. हा मोबाईल तर आहेच हातामध्ये
तर आम्ही चार मिनार या ठिकाणी आलो.
आहे.
बघा असं एकदम.
हे पाठीमागे बघू शकता तुम्ही.
पण काय झालं, आम्ही उशीर आलो म्हणून आम्हाला ती वरी जाता येणार नाही, नाही तर वरून दाखवलं असतं कसं आहे कसं नाही.
वर एंट्री देत नाही ना आता. आजान सुरू झाली साईडला, त्यामुळं काही जमत नाही.
हा
त्यामुळं आजूबाजूचे 4 मिनिटच्या बाजू आजूबाजूचे मार्केट आहे ते आता आम्ही पाहत आहोत.
एक्सप्लोर करतो, काहीतरी खरेदी करतो.
कोणाला खरेदी करायची, कोणाला काय खरेदी करायची, कोणी काय खरेदी करणार आहे, आपण आपल्या परीनं स्वतःला काहीतरी खरेदी करू आणि मार्केटचा आनंद घेऊ.
तर आमचं चार मिनार बघून झालंय आता मस्त एकदम. आणि बसमध्ये जाता का आपला रूमवरचा परतीचा प्रवास चालू झाला. काय झाला आपला परतीचा प्रवास चालू झाला रूमवर.
परतीचा प्रवास.
बसमध्ये आता जागा बी नाही बसायला म्हणून उभाच आहे सगळे. बघा इकडे बघा.